कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा कोकणात कडक उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे कडक उन्हाळ्यात प्राणी पक्षी मोकाट जनावरं यांना पाणी मिळत नाही कारण अनेक ठिकाणचे नाले नदीपात्रे कोरडी पडलेली असतात तर अनेक ठिकाणी पाणीटंचाई सुरू झाली आहे जनावरांना पाणी काम शिवगंध प्रतिष्ठानच्या केलं जात आहे रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा शहरात सिमेंट आणि प्लास्टिकची भांडी वापरून हे पाणी प्राण्यांना तर डोंगराळ भागात खड्डे पाडून त्यात पाणी भरून ठेवण्याचं काम हे तरुण युवक करत आहेत आठवड्यात दोन दिवस हे पाणी भरून ठेवलं जात आहे सुमित गुरव आम्ही शिवगंध प्रतिष्ठान लांजाच्या वतीनं याही वर्षी प्रतिवर्षाप्रमाणे आपण जंगलातील पशुपक्ष्यांसाठी पाण्याची सोय तयार केलेली आहे आपण बघतोय की सध्या कडक उन्हाळा चालू झालेला आहे एप्रिल महिना चालू आहे यांना पुढच्या म मे महिना असणार आहे आणि जंगलामध्ये आपल्या कोकणामध्ये विशेषतः पशुपक्ष्यांसाठी खूप पाण्याची गैरसोय निर्माण होते आपण आता सध्या बघतोय की बिबटे असतील गवारेडे असतील हे सध्या लोकवस्तीकडे लाग यायला लागलेले आहेत आणि याचं मुख्य कारण आपल्या सर्वांना वाटतं की ते खाण्याच्या शोधातमध्ये येतात तर खाण्याच्या शोधाबरोबर ते पाण्याच्या शोधामध्ये देखील आपल्या लोकवस्तीकडे वाळायला लागलेत याच्याकडे सर्वांचं दुर्लक्ष होतं आहे आणि तेच कुठंतरी आपण त्या पाण्याची जी गैरसोय जंगलामध्ये निर्माण होते ती थोडी कमी करण्यासाठी आमच्या शिवगंध प्रतिष्ठान लांजाच्या वतीनं आपण असे खड्डे तयार करतो आहे ज्याच्यामध्ये प्लास्टिकचा कागद टाकून आपण त्यामध्ये पाणी साठवून त्यांच्यासाठी पाण्याची सोय उपलब्ध करून देतो आहे तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देखील आवाहन करेन की तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तुमच्या आजूबाजूच्या जंगलामध्ये पशुपक्ष्यांसाठी नक्की पाण्याची सोय निर्माण करा आणि हे जो काही वन्यप्राणी आणि माणसातला जो संघर्ष दिवसेंदिवस खाण्याच्या आणि पाण्याच्या गैरसोयीमुळे वाढत चालला आहे तर माझी या व्हिडिओच्या माध्यमातून वनविभागाला देखील विनंती आहे की तुम्ही याकडे लक्ष देऊन फॉरेस्टमध्ये आणि तुमच्या आजूबाजूच्या भागामध्ये वन्यप्राण्यांसाठी नक्की पाण्याची सोय निर्माण करा Thank you